फुलंब्री शहरातील हॉटेल ऑरेंज फ्लॅग येथे माजी जिल्हा परिषद सदस्या अनुराधा चव्हाण यांच्या माध्यमातून माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेअंतर्गत फुलंब्री शहरामध्ये 350 लाभार्थ्यांना भांड्यांचे संच वाटप करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी जिल्हाप्रमुख सुहास सिरसाट, विजय अवताडे, भाजपा तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, जितेंद्र जयस्वाल, विवेक चव्हाण, विनोद पाटील, शिवाजीराव पाथरीकर, सारंग गाडेकर, तारू अप्पा मेटे, राजेंद्र डकले, गोपाळ वाघ, योगेश मिसाळ, सुचित बोरसे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने हजर होत्या. यावेळी पत्रकारांनी हॉटेल ऑरेंज फ्लगमध्ये रावसाहेब दानवे यांच्याशी चर्चा केली असता त्यांना प्रश्न केला की आपण आता लोकसभा निवडणूक हरल्यानंतर पक्ष आपल्याकडे काही महत्त्वाचा
माहित नाही की तुम्हाला जर जरांगे पाटलाची भूमिका मान्य असेल आणि ते म्हणतात की मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण द्या, तर त्या आरक्षणाबद्दल शरद पवार, उद्धव ठाकरे, आपले खासदार आणि काँग्रेसनी भूमिका स्पष्ट करावी. भाजपची भूमिका स्पष्ट आहे, मराठा समाजाला आरक्षण दिल्या गेलंच पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
पदभार देणार असल्याच्या काही घडामोडी आहेत का? आपण मराठवाड्यातला चेहरा म्हणून मुख्यमंत्री पदासाठी इच्छुक आहात का? त्यावरती त्यांनी आपल्या शैलीत उत्तर देत म्हणाले की मला विधानसभा लढवायची नाही, विधान परिषद लढवायची नाही, मला जनतेने थांबवले, मला कोणी पाडले नाही आणि पक्षाने जर आदेश दिला तर मी सरपंच देखील होईल, मात्र मला कुठल्याही पदाची लालसा नाही, पक्ष जे ठरवेल ते मला मान्य राहील, असे देखील ते म्हणाले. या कार्यक्रम प्रसंगी दानवे यांनी मराठा आरक्षण मुद्द्यावर बोलत महाविकास आघाडीला फटकारले. त्याचबरोबर यावेळी अनुराधा चव्हाण यांनी देखील MCNला आपल्या प्रतिक्रिया देत योजनेविषयी सविस्तर माहिती दिली आहे.
मतदारसंघाचे आदरणीय महामहिम राज्यपाल आदरणीय बागडे नाना असतील, माजी केंद्रीय मंत्री आदरणीय दानवेदादा असतील, यांच्या सहकार्यामुळे आजचा हा कार्यक्रम आज येथे घडून आलेला आहे. आणि हे सरकार हे गोरगरिबांचं, कष्ट करणाऱ्यांचं, यांच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे. आणि ह्या कष्ट करणाऱ्या लोकांना कुठेतरी एक आधार देण्याचा आणि त्यांच्या ज्या जीवनामध्ये, संसारामध्ये मूलभूत अडचणी असतात त्या सर्व अडचणींसाठी त्यांना मदत करण्यासाठी आज बांधकाम कामगार हा अतिशय कष्टाळू आहे आणि याला वेगवेगळ्या टप्प्यावर ज्या अडचणी येतात, तर एकदा आपण नोंदणी केल्यानंतर विविध वेगवेगळ्या योजनांचा लाभ या बांधकाम कामगारांना होणार आहे.
एकंदरीत किती बांधकाम कामगारांना आपण आज किट वाटप केलेली आहे?
आज आपण जवळजवळ 375 बांधकाम कामगारांना आपण किटचं वाटप केलेलं आहे आणि आज यांना किट मिळाली, पण भविष्यामध्ये त्यांना अनेक प्रकारच्या सुविधा या नोंदणीच्या माध्यमातून होणार आहे. मग त्यांना मुलांच्या शिक्षणासाठी स्कॉलरशिप असेल, मुलींचं लग्न असेल, आरोग्यविषयक त्यांच्या सुविधा असतील, दवाखान्यासाठीची मदत असेल, तर अशा अनेक योजनांसाठी त्याला लाभ मिळणार आहे.
येणाऱ्या काळामध्ये एका वर्षानंतर पुन्हा नूतनीकरण आपणच करून देणार का?
नक्कीच, निश्चितच. यानंतर ज्या ज्या योजनेचा लाभ घेताना त्याला अडचण येईल तर त्या प्रत्येक याच्यासाठी आपण त्याला मदत करणार आहोत आणि रिन्युअलच्या वेळेस.
Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.